तर मी आत्ता एअरपोर्टला आले होते यांना पिकअप करण्यासाठी. आणि
हेवी झाली एकदम.
हे आमच्या तिघींकडून तुम्हाला.
Thank you. Wow, thank you.
कसं वाटतंय परत येऊन? तर मी आत्ता एअरपोर्टला आले होते यांना पिकअप करण्यासाठी आणि आता आम्ही जाणार आहे परत घरी.
छान मजा.
कसं झालं प्रवास?
प्रवास छान झाला एकदम. आज झोपून आलो मी पूर्ण ऑलमोस्ट 8-7 तास झोपलोच होतो.
चला जाऊया घरी.
चलो.
चलो. जाता जाता मी एअरपोर्टवरून लगेच क्रुसोन घेऊन जाते गरम गरम. Welcome back. <laughs> पाऊस, बारीक बारीक पाऊस आला.
हा. अरे बापरे, हे काय केलं?
छोटंसं डेकोरेशन.
अरे वा वा, मजा झाली. किती छान
शरूला जास्त उत्साह होता ना, म्हणजे संध्याकाळपर्यंत माहीत नाही तिचा उत्साह.
होत आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, मस्त मजेत आहोत. आणि ब्लॉगला आत्ता मी सुरुवात केलेली आहे. सकाळपासून आमची धावपळ होती आणि त्यातल्या तुम्ही सकाळच्या ज्या क्लिप बघितल्या आहेत, म्हणजे मी एअरपोर्टला गेले होते यांना पिकअप करायला. <laughs> पिकअप म्हणजे ते येतात प्रत्येक वेळेला असं, परंतु आज आमची ॲनिव्हर्सरी पण आहे, तर म्हटलं तेवढंच मी पण जाते. आणि म्हणजे कसं जास्त प्रवासामध्ये पण बोलणं होतं, नंतर ना मग टाईम स्पेंड करणं होतं एकमेकांसोबत. आणि आज आमच्या लग्नाला 12 वर्ष पूर्ण झालेत. असं म्हणजे की असं वाटतं की अरे आत्ताच गेल्या 2 वर्षापूर्वीच असं लग्न झालं आहे, इतके भरभर वर्ष गेले आणि ते जात आहेत. तर खूप छान वाटतंय असं छान दोघं एकत्र मस्त राहत आहोत. थोडंसं भांडत, थोडंसं <laughs> आणि थोडंसं प्रेम, थोडंसं भांडण आणि नात्यात ह्या प्रत्येकाच्या असंच पाहिजे. तर अशा प्रकारे 12 वर्ष गेली. आता घरी आलो तर आम्ही आल्यानंतर ना चहा नाश्ता सगळं झालं आमचं, यांची आंघोळ वगैरे आटोपून फ्रेश झालेले आहेत. तर सकाळपासून खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत आम्हाला दोघांनी, खूप सगळ्या आपल्या सबस्क्रायबर्सने विश केले, त्यामुळं thank you, thank you very much.
Thank you.
तर तुमचं प्रेम असंच राहू देत आमच्यावरती, तुमचे शुभ आशीर्वाद असेच राहू देत. आता हे दमलेले तर आहेतच, हो की नाही? कसा झाला प्रवास वगैरे?
प्रवास छान झाला, झोपून आलो मी त्यापैकी.
<laughs>
पण ते असं बसून झोपणं अवघड होतं, मान दुखती, पायाला वेळ जागा होती पण साखडून झोपायला येत नाही.
हो हो, ते तर होतं, मान अवघड होऊन जाते.
म्हणजे आली झोप पण अशी पाहिजे तशी नाही.
थोडंसं अवघडून जातं, हां, अंग वगैरे अवघडून जातं.
हो.
तर आज तर सुट्टी आहे आणि मुली आता स्कूलला गेल्या, त्या सकाळपासूनच त्यांचं चालू होतं की आता बाबा येतील, बाबा आल्यानंतर ना मग पिकअप करायला येतील. तर त्या दोघी फार एक्सायटेड आहेत आणि आम्ही पण दोघं आता गप्पा वगैरे मारून झालेत, परंतु मुली नाही येत तर असं एकदम घर शांत आहे ना, नाहीतर बापरे सगळ्या घरात बॅग्स ओपन करून काय काय आणलंय काय काय नाही आतापर्यंत सगळं बघून झालं असतं.
हम्म. <laughs>
मुलांशिवाय ते आहे की थोडं चिवचिवाट कमी असतो आणि आपल्याला असं वाटतं की थोडं आपल्यालाही पाहिजे, टाईम पाहिजे वगैरे, पण ठराविक काळानंतर म्हणजे की 10-15 मिनिट, जास्तीत जास्त अर्धा एक तासानंतर ना मग आपल्याला असं वाटतं की कधी येणार आहेत ते घरी, कधी येणार आहेत असं होऊन जातं.
हम्म.
तर आता आम्ही त्यांच्या ते स्कूलची सुटण्याची वाट बघतो, आम्ही जाणार पिकअपला आणि नंतर ना तुम्हाला भेटवतोच आणि पुढे काय काय घडते तेही तुमच्याबरोबर शेअर करतो.
हेवी झाली एकदम.
हे जास्त रडत होतं,
Dadu, look, a brief.
अरे सॉरी. हा, अयो ब्रीफ ठेवले होय तू माझ्यासाठी?
तिकडे बघा. नाही, Santa Claus ओपन करा तुम्ही.
साठी आहे.
Here, open it.
चिटकवल्यामुळे फाटलं ते ब्रीफ.
मी पाणी लावलं नुसतं.
पण चिटकलं.
त्याला चिकट असतं ऑलरेडी. ए हळूहळू. Wow
Santa Claus made it for you. And this too.
wow,
Radu.
मेरे.
बाबाने काय काय आणलंय ते पाहण्याची उत्सुकता लागलेली आहे, ओके नाही?
बसा, थांबा थांबा थांबा.
Open.
हे मम्मीच आहे, मम्मीला पाठवलेलं लिंबू, मिरची, हे शेंगदाण्याची चटणी
Open करा.
ओ मुद्दा शेंगा चटणी अंकलने दिली.
मंदार भैयाने पाठवली. थांब जरा.
मला ओपन करायचे.
हे बघ आणि हे बघ
A B C D.
अय्यो
I can sing.
काय बघ Shimu.
Microphone. माझ्यासाठी पण येते.
हा, तुम्हाला गाणं म्हणायसाठी.
W. सारखी सारखे सेट.
हा, त्यानंतर
या बी यू.
हे इंडियातून हळदी कुंकाची तयारी केलेली आहे.
सगळं काय करतात बघ, काय नाही करत.
हा,
ओ, एकच आहे.
त्यानंतर काल निर्णय.
काय लागत आहे?
हा,
त्याला पहिला चालू करावं लागेल ना,
काल निर्णी आणलेत बाबांनी आणि मी हळदी कुंकासाठी मागवले, जे मकर संक्रांतीच्या वेळेला कामी येईल.
त्याला सेल घालावं लागेल.
हे माझी ड्रॉइंग साठी दादू.
होय, हे तुला ह्यांनी त्या आंटीने दिलेलं आहे, तोशी आंटीने दिलेलं आहे
नवीन वर्ष सुरू होते त्यामुळं कामी येईल. ओ वा,
मला हे शिमू तुझ्यासाठी आहे.
ड्रॉ करण्यासाठी. बा यामध्ये आहेत
पडदे
पडदे.
No!
पडदे.
नवीन पडदे आणलेले आहेत आम्ही. तर ते
It's literally the same.
हा टाकून ये वरती तिकडे कोपऱ्यात.
It's literally the same.
हा
पकडे गो मला
तुला किती सारे स्कर्ट आठवण येत होती, बापरे. आता गिफ्ट आणले एवढे ना बाबाने,
दीदी, तुला आवडलं की नाही तुझा ड्रेस?
मला दे पाहिजे.
काय पाहिजे ते चार्ज करून देतो चल मी.
ते दोघींसाठी आहे. तर आता 6:15 वाजलेले आहेत. आम्ही आता केक कट करून घेतो, म्हणजे मुली पण केक खातील.
अच्छा
I hope ते चॉकलेट वर नाही सांगणार. मी happy anniversary.
हा म्हण ना, म्हण.
हा म्हण, हा ठीक आहे,
Happy anniversary. Happy anniversary.
thank you.
Thank you.
आमचा बर्थडे.
हो पकडा
चॉकलेट दादूला भेटणार. मला ब्राऊन वाला चॉकलेट.
सगळे मुलांना.
मला ब्राऊन वाला चॉकलेट दे करून.
Happy anniversary.
Thank you.
मला द्यायचंय.
हां
मी कट करून देते.
अजून नका. अजून नका.
सगळे दूध खायला लागले. किती छान झालाय केक मम्मी,
अजून नका. मला पण करा ना, मी पण बनवलं.
किती छान, खूप छान बनवली ती.
खूप छान बनवलं दीदी,
Thank you.
आणि हेल्दी, गोड पण कसं झालं ना परफेक्ट.
गोड नाही जास्त.
चॉकलेट मला जरा गोड आहे, पण छान झालं रे.
Wow, yummy.
Yummy.
लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
असेच माझे नखरे सहन करा आणि नेहमी माझ्यासोबत राहा.
बदाम आहे.
Thank you Sharu.
किती छान केक बनवलाय तुम्ही दोघींनी.
हे ट्रॅव्हल मध्ये पण घेऊन जाऊ शकतो.
हा वाव.
खजूरच आहे, फक्त खजूर, तूप आणि थोडं नाचणीचं पीठ वापरलंय. त्याला कट करू नको दीदी,
किती हळूच बरं का, चाकू आहे
ताटाला लागेल बेटा चाकू.
इथे ठेव.
हे have तुला, हे have तुम्हाला दादू
हा
हा
चॉकलेट, आणि हे तुला. Thank you.
thank you.
आणि हे तुला.
कसलं गिफ्ट देता आता? गिफ्ट नकोय मला.
तुम्ही दो हा ये जा.
मी देते. ठीक आहे.
हे आमच्या तिघींकडून तुम्हाला
Thank you. Wow, thank you.
You're welcome.
Wow, हे कॉफी मग आणले तुम्ही माझ्यासाठी,
अॅनिव्हर्सरी गिफ्ट. येस.
आणि
किती छान.
पण तुम्ही ह्याच्यात ओपन करा, मी ओपन करून देते तुमच्याकडून.
वाव, किती छान. Thank you.
नको नको, बाबा करतात.
ठीक आहे, ठीक आहे, करू दे तिला. हा, करू दे, दोघी मिळून करा. तू ए ए एक साइड ती करती, एक साइड तू कर.
नाही.
ये इथे ठेव, एक साइड ती करती, तू इकडून कर. इथून इथून. हा, फाड.
तुम्हाला ऑफिसला कॉफी घेऊन जायला.
हा,
तुम्ही आजारी असाल मग तुम्ही गरम पाणी घेऊन जाऊ शकता.
thank you. बापरे, गेस. बापरे, गेसचं काय आहे हे? काय केलं बाबा?
अजून एक बॉक्स मध्ये box, another box in a box.
अरे बापरे, गेसची पर्स आहे.
नाही, बॅगेचे स्टफ आहे तुम्ही तुमचे things.
हा, अरे ह्याच्यात अजून एक काहीतरी
<laughs> Box in a box in a box in a box. पाणी दे ना मला, पाणी दे ना आई.
शॉवर जेल,
हो, देते आहे एक मिनिट.
बॉडी स्प्रे आहे.
There's gonna be soap, right? Wow, it's wrapping it.
It's a perfume. Wow, thank you.
मी आधी शुशू करते.
हा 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 हा, किती छान आहे.
Yes, sir.
हे बघ, हे बघ. वाव, हा हा, खरंच छान आहे, मस्त एकदम आवडलं पण घे.
आवडलं? मला तर खूप छान गिफ्ट मिळालेले आहेत. मला मिळालेलं Gift मी नंतर न सांगेल.
Give more.
आणि happy wedding anniversary again.
You too.
Happy anniversary.
Thank you, thank you.
Happy birthday to you all.
Thank you dear.
<laughs> तिला करू दे ना. हा, हँडशेक करायचं.
Thank you Shrimayi.
Thank you, Bob.
हे तुमच्या कामाच्या गोष्टी दोन.
हा.
Thank you, Bob.
7:30 वाजले, आमचं सेलिब्रेशन झालं, केक कटिंग झाली, मुलींना पण जेवायला घातलं आणि झोपी लावलेलं आहे. जेवण आज आम्ही बाहेरूनच मागवलं. तर डॅडी म्हटले की आज आपण इंडियन खाऊया, तर इथे आम्ही इंडियन मागवलेलं आहे. आमच्यासाठी दाल मखनी, मुलींसाठी पनीर मागवलं होतं, त्या जेवण करून गेलेल्या आहेत. मी आता मस्त दाल मखनी आणि राईस खाते. तर आता आमचं जेवण झालेलं आहे, मुली पण झोपी गेल्या, खूप दमल्या होत्या. मग अशी डॅडीने त्यांच्या काय काय आणलं ते त्यांना द्यायला सुरुवात केली, तर इतक्या खुश झाल्या होत्या. तसे सगळं पाहणं आणि मग इतकी सारी एक्साइटमेंट, गोंधळ इतकी, आणि तुम्हाला श्रीमईचा तर आवाज माहिती आहे, गोंधळ लगबग की हे आणले ते आणले. मग यामध्ये आम्हीच केक कट करून घेतला. म्हटलं की आता यांचा असंच दंगा सुरू राहील, त्यामुळे मग केक कट करून घेतला, त्यांना जेवायला घातलं, झोपवलं आणि त्यानंतर ना आम्ही निवांत दोघांनी आत्ता जेवण केलं. आज बाहेरूनच जेवण मागवलं होतं.
आमचा विचार होता की रेस्टॉरंटमध्ये जाऊया आज संध्याकाळी, कारण की खूप दिवस झालं, मुली पण मागे लागल्या होत्या. परंतु आज सोमवार आहे आणि सोमवारी दोन्ही रेस्टॉरंट आमच्या इथले बंद असतात, कारण शनिवार रविवार बिझी असतात ते लोक, त्यामुळे सोमवारी सुट्टी घेतात. तर आज बंद होतं. मग आम्ही घरी ऑर्डर केलं होतं अजून एका ठिकाणी ॲम्स्टलविनमधून, तर ते आलेलं जेवण. तर जेवण केलं, छान झालं सेलिब्रेशन. सगळ्यात जास्त आनंद हा असतो की दोघांनी एकत्र असणं. त्यामुळे मग आज हे पण आले भारतातून आणि तेही फार दमले होते, कारण ट्रॅव्हल करून आल्यानंतर ना माहिती आपल्याला थकायला होतं फार. तरी ते म्हणजे <clears throat> दुपारी थोडा वेळ त्यांनी आराम केला. नंतर मुलींना स्कूलमध्ये घ्यायला गेलेलो, कारण की मुलींना पाहिल्याशिवाय म्हणजे बाबाला पण शांत झोप येणार नाही, त्यामुळे गेलेलं उठून मग आम्ही गेलो, त्यांना घेऊन आलो. आणि घरी आल्यानंतर ना इतका दंगा की बाबासोबत प्रत्येक क्षण त्यांना बाबासोबत घालवायचा होता. त्यामुळं त्यांना छान खायला प्यायला घातलं, झोपी लावलं मुलींना आणि मग आत्ता आम्ही जेवण वगैरे आटोपलं. तर मस्त असा वेळ घालवला आज खूप छान. आणि मला काय काय गिफ्ट्स मिळाले ते तुम्हाला मी उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवेल, भारतातून काय काय आणलं आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करेल. तर चला याच नोटवरती मी आजचा हा आमचा ॲनिव्हर्सरीचा व्लॉग थांबवते, इथेच बंद करते. आणि पुन्हा एकदा तुम्ही सगळ्यांनी खूप खूप भरभरून आम्हाला शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिले, त्यासाठी खूप मनापासून मी तुमचे आभारी आहे. असंच प्रेम आमच्यावरती सदैव असू देत. तर याच नोटवरती आजचा हा ब्लॉग थांबवते. लवकरच भेटूयात नवा विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.